चांदवडच्या राहुड घाटात पुन्हा एकदा अपघात. अपघातात दोन जण जखमी. चांदवडचा राहुड घाट अपघाताचा केंद्रबिंदू बनला आहे. घाटावरून खाली उतरत असताना ट्रक क्रमांक GJ 03 BB 9248 याचा शेवटच्या स्पीड ब्रेकरवर ड्रायव्हरचा वाहनावरील ताबा सुटल्याने समोरील टपाल वाहन वाहून नेणाऱ्या कंटेनरवर आदळल्याने मोठा अपघात झाला आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे चालक गंभीर जखमी झाले असून जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात दोन्ही वाहन रस्त्यावर आदळल्याने ट्रकमधील संपूर्ण धान्य इतरत्र पसरले. या अपघातामुळे सदर राहुड घाट बंद करण्यात आला आहे. मागील काही दिवसापूर्वीच याच जागेवर गॅस टँकर उलटल्याने भीषण अपघात झाला होता. या अपघातामुळे घाट काही दिवस बंद करण्यात आला होता. राहुड घाट अपघाताचे केंद्रबिंदू बनल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.